माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंग पांडुरंग दर्शन द्याहो, पांडुरंग पांडुरंग दर्शन द्याहो. शरण आले मी तुला, शरण आले मी तुला. पांडुरंगा दर्शन दे रे मला नि शरण आले तुला. पांडुरंगा दर्शन दे रे मला नि शरण आले तुला. आषाढी वारीला जाऊ चला, आषाढी वारीला जाऊ चला. विठ्ठल रुक्माई पाहू चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन दे रे मला शरण आले तुला. पांडुरंगा दर्शन दे रे मला नि शरण आले तुला. धूप कपाळी लावूनी चंदन टिळा, कपाळी लावूनी चंदन टिळा. दारात आला गोपाळांचा मेळा, दारात आला गोपाळांचा मेळा. पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला चरणी आले तुमचा. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. तू का म्हणे पंढरीला जावे, तू का म्हणे पंढरीला जावे. विठ्ठल रुक्माईचे दर्शन घ्यावे, विठ्ठल रुक्माईचे दर्शन घ्यावे. जनाबाई आहे पंढरीत. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला शरण आले तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला शरण आले तुला. जनाबाई आहे पंढरी, जनाबाई आहे पंढरी. दळण कांडण करी, दळण दाणा कांडण करी. पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला.
सावता आले पंढरीला, सावता आले पंढरी, बाजी खुडू लागे हरी, बाजी खुडू लागे हरी. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. आषाढी वारीला जाऊ चला, आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखमाई पाहू चला, विठ्ठल रखमाई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला नि शरण आले तुला. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल.